आदरणीय फाळके सर यांनी ज्ञान ऊर्जा प्रकल्प मुंबई या संस्थेमार्फत तुम्हाला कुठला विषय कुठला तुमचा? व्यक्तिमत्व विकास. पाठीमागं तुमच्या इयत्ता आठवी नववी दहावीला आमच्याकडे व्यक्तिमत्व विकास होता, तो आता गेल्या वर्षीपासून मला वाटते एक दोन वर्षापासून बंद झालेला आहे. तर व्यक्तिमत्व विकासावर व्यक्तिमत्व विकास आहे, या व्यक्तिमत्व विकासावर तुम्हाला काय केलं, अतिशय चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि त्यांनी तुम्हाला आपली एक मंगेश पाडगावकरांची नेहमीची कविता आहे की सांगा कसं जगायचं, सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत, अर्धा प्याला भरला आहे असं सुद्धा म्हणता येतं, अर्धा प्याला सरला आहे असं सुद्धा म्हणता येतं, मग भरला आहे म्हणायचं की सरला आहे म्हणायचं, तुम्हीच ठरवा, सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत. वाटेवरती असतात काटे हे अगदी खरं असतं, पण फुलेही असतात हे काय खरं नसतं, मग काट्यासारखं सरायचं की फुलासारखं फुलायचं, तुम्हीच ठरवा, सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत. आणि त्यांनी या व्यक्तिमत्व विकासाच्या विषयामधून तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये, भावी जीवनामध्ये तुम्ही कसं जगायचं हे तुम्हाला काय केलं आहे, गेले पंधरा दिवसामध्ये तुम्हाला काय केलं, जवळपास त्यांचे पंधरा वीस लेक्चर झाले, त्यामधून तुम्हाला जीवनाच्या वाटेवरून चालत असताना जीवनाचा मार्ग आहे तो तुमच्या जन्मापासून सुरू होतो आणि त्याचा शेवट मृत्यूमध्ये होतो. आणि ह्या मार्गावर तुम्हाला जात जीवन जगत असताना काही चांगली लोक भेटतात, काही वाईट लोक भेटतात. मग या जीवनाच्या मार्गावरून जात असताना आपण जो व्यक्तिमत्व आहे त्याचा विकास कसा करायचा हे चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं, अतिशय चांगल्या पद्धत पद्धतीने मार्गदर्शन केलं. आणि त्याचा आपण आणि त्याचबरोबर ती जी संस्था आहे ज्ञान ऊर्जा प्रकल्प संस्था मुंबई, या संस्थेने या ठिकाणी तुम्हाला काही भेटवस्तू दिलेली आहे. निश्चितच सरांनी जे तुम्हाला मार्गदर्शन केलं केलेलं आहे त्या मार्गदर्शनाच्या जोरावर तुम्ही निश्चितच काय करताल, चांगल्या प्रकारचं जीवन जगचाल, भविष्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही अशी मी या ठिकाणी आशा बाळगतो. आणि आदरणीय फाळके सरांनी या ठिकाणी तुम्हाला ज्ञान ऊर्जा प्रकल्प या संस्थेच्या माध्यमातून मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपल्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक आदरणीय भोसले सर यांनी सरांना शाल, गाडगेबाबांची पुस्तिका आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी त्यांचा सत्कार करावा अशी मी भोसले सरांनी या ठिकाणी आपल्या शाळेच्या वतीने विनंती करतो.